कर्नाळ रोडवर असलेल्या पोलीस चौकीजवळील भरदिवसा बंद घर फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घरातील कपाटात ठेवलेल्या रोकडसह सोन्या चांदीच्या दागिन्यांसह एक लाख बासष्ट हजारांचा मुद्देमाल लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही सोमवार दिनांक सतरा जून रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी इम्रान फकीर मोहम्मद कसाब वय वर्ष चाळीस राहणार SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की इम्रान कसाब हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील कर्नाळ रोडवरील काळा चौकी जवळ असणाऱ्या पेट्रोल पंपासमोर राहतात. सोमवार दिनांक सतरा जून रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास कसाब हे कामानिमित्त बाहेर गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी कोणी नसल्याचं पाहून बंद घराच्या दरवाजाचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील कपाटात ठेवलेले पंचवीस हजार रुपये रोख, सोन्याची बोरमाळ, रिंगा, टॉप्स, मण्यांची माळ, चांदीचं ब्रेसलेट, पैंजण आणि अंगठ्या असा एकूण एक लाख बासष्ट हजारांचा मुद्देमाल लंपास करत पोबारा केला. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास कसाब हे घरी परतले असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान घटनेचं गांभीर्य ओळखून शहर विभागाचे पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत तपासाच्या सूचना दिल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.